तर मित्रांनो, अवघे 10 दिवस झालेत बसस्टँडची ओपनिंग होऊन, नवीन बसस्टँडची, आणि 10 दिवसातच एवढे हाल झालेत रस्त्यांचे. चला तर मग ब्लॉगमध्ये बघूयात आपण काय काय हाल झालेत बसस्टँडचे. तर हे बघू शकतात मित्रांनो, शौचालय आहे इथं, सुलभ शौचालय. तर ह्या सुलभ शौचालय पुढे हे जे कचरा साचला आहे पाण्यामुळे, एवढा घाण वास येत आहे ते, बापरे, लिमिट नाही. फुल पाणी जमा झालं इथं शौचालयाच्या समोर आणि या पाण्याचा एवढा घाण वास येते, मच्छर वगैरे चावतात इथं, ते पण या टाईमला. तर हे आपण बघू शकता, शौचालयाच्या समोर जे पाणी साचत आहे त्याच्यामुळे एवढा घाण वास येते, संपूर्ण बसस्टँडमध्ये पाणीच पाणी झाले. हे तरी पाऊस काहीच नाही अजून, पावसाळ्यात तर खूप होणार आहे. मी नांदेडच्या पूर्ण बसस्टँडने प्रत्येक कोपऱ्याला फिरा, बांधकाम केले, ह्या फळ्या तशाच ठेवल्या त्यांनी. तर कुठे ना कुठे हे सगळ्या दुर्घटना होण्याचे लक्षण आहेत. हे ड्रेनेज लाईन बघू शकतात, बटन केवढं वर आहे. तर या सगळ्यांची व्यवस्था करायला पाहिजे, कारण एक पाऊस पडलाय तर एवढं घाण दिसत आहे आणि एवढा वास येते इथं, भयानक वास येत आहे. त्याच्यामुळे नगरपालिकेला विनंती आहे की नक्की याच्याकडे लक्ष द्यावे. प्रवाशांची गैरसोय होत आहे, तर नक्की या गोष्टींकडे लक्ष देतील अशी अपेक्षा करूयात. तर हे बघू शकतात, ब्रिजकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे बसस्टँडचा, संपूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे. तर इथं जर खड्डा असेल तर कसा दिसेल तुम्हीच विचार करू शकता. बघू शकता पूर्ण पाणीच पाणी भरत आहे. याची कुठेतरी व्यवस्था करायला पाहिजे. किती वर्ष झाले तसंच आहे, दर पावसाळ्यातच इथं पाणी साचतं. तुम्ही किती छान बांधकाम करा, काही करा, तर याचं कुठंतरी लाईफ टाईम सोल्युशन काढायला पाहिजे नगरपालिकेनं. तर हे बघू शकतात, रस्ता केला यांनी, मात्र हे कडेला पूर्ण लेवल करायचं यांचं काम होतं कॉन्ट्रॅक्टरचं, पण काहीच लेवल केलेलं नाही. त्याच्यामुळे एक ते याच्यामुळे घाणसुद्धा होत आहे आणि बरेच जण इथं शौचालयसुद्धा करत आहेत. त्याच्यामुळे ज्यांना कुणाला हे काम दिलं होतं नगरपालिकेने, एकदा नक्की त्यांच्याकडे जाब विचारावा. आणि हे जे रस्त्याच्या कडेला अशी गिट्टी ठेवलेली आहे, हे खरं तर ठेवायला नाही पाहिजे, याच्यामुळे अजून घाण होत आहे. जसं तुम्ही या साईडला पूर्ण कव्हर केलात तसंच या साईडला सुद्धा कव्हर करायला पाहिजे होते. आणि तुम्ही जर हे आत्ता नाही केलात तर येणाऱ्या काही दिवसात जेव्हा पावसाळा खरा सुरू होईल, ज्या अर्थाने जेव्हा पाऊस जास्त पडेल तेव्हा तर हे चित्र अजून विदारक होणार आहे. तर त्याच्यामुळे नांदेडच्या नगरपालिकेने नक्की लक्ष द्यावं. हे बघू शकता, त्याच्यामध्ये फक्त सिमेंट टाकले, सिमेंट टाकून सोडून टाकले, वर पूर्ण काम केलंच नाही. त्याच्यामुळे कुठेतरी नगरपालिकेने याच्याकडे लक्ष द्यावं. तर बघू शकता पूर्ण रेल्वे स्टेशनपासून ते पूर्ण बसस्टँडपर्यंत जर तुम्ही बघितलं तर संपूर्ण रस्त्याला कडेची हाली असेच आहेत. अर्धवट काम करून सोडून टाकलेले पाईप जशाला तशीच रोडनं, त्याच्यामुळे ॲक्सिडेंटसुद्धा होऊ शकतो. जर या साईडला तुम्ही एक साईड पूर्ण कव्हर केलेली आहे, पण दुसऱ्या साईडला फक्त थोडंसं सिमेंट टाकून काम अर्धवट सोडून टाकलेलं आहे आणि पावसामुळे अजून रस्ता घाण होत आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर हे कव्हर केलं तर बरं होईल. बघूच चला बसस्टँड कसं आहे अजून. तर बघू शकता ते संपूर्ण बसस्टँड नांदेडचं. जिथं बघितलं तुम्ही तिथं पाणीच दिसेल तुम्हाला फक्त, आणि एवढी दुर्गंधी येत आहे सगळीकडेच. इथे सुद्धा बघू शकता स्टँड आहे आणि इथे सुद्धा पाणीच पाणी आहे. तर याच्याकडे कुठेतरी लक्ष द्यायला पाहिजे नगरपालिकेनं. प्रत्येक कोपऱ्यामध्ये जा तुम्ही, पाणीचं आणि घाणीचं साम्राज्य आहे. तर याच्याकडे नक्की लक्ष देईल प्रशासन अशी अपेक्षा करूयात. आता हे तर मेन मुख्य ठिकाण आहे बसस्टँड थांबायचं, तरीसुद्धा या ठिकाणी सुद्धा तसंच आहे पाण्याची व्यवस्था. इथं सुद्धा बघू शकतात घाण. तर कुठेतरी नगरपालिकेने याच्याकडे लक्ष द्यावे अशी अपेक्षा बाळगूयात आपण.